गाइस, कैसा लग रहा है यहाँ पे आके?
एकदम.
<laughs> हाँ. काय अची?
मी घे ना त्याला, मग तुला सांगते काय.
अरे मी आणला नाही, घरीच ठेवलाय.
चिकनचा रस्सा.
चिकनचा रस्सा.
हा, कसा कसा हा खा,
काय नाही बाकी, बस एवढाच आहे, एवढाच आहे.
इथं कोंबडीचा पीस,
कसा कसा.
ए गण्या, काय होत आणि दाखवला कोंबडीचा पीस.
ह्याच्यात कोंबडीचा पीस. टाक. नाही,
इथं पुरून ठेवले नाही शहरात म्हणून उभे आहेत सगळे.
काय
इथं दोनच चांगलं आहे कडकडीत. This is rice. आता सांग.
नको.
आता तुमची मजा आहे का?
नाही, ते आम्ही बघितलं, करपलाय ना, अजून करपला.
त्याच्या आतमध्ये आहे, आतमध्ये कोंबडी आहे.
ए सचिन, तुझा पण लाव दे मध्ये. नाही, ते बाधत ठेवले ते.
हे जास्त आहे इथे, इथे.
केलीच्या पानात आहे.
रे
हा, मग ह्याला सांग. सचिन, केलीच्या पानात आहे.
ए, कोणतं टोपावरती पडेल चुकून भेंचर ना तर.
नाही, उडवू नको.
गाईज, इथे फुल पार्टी चालू आहे.
अरे, यान वाट लावला.
फोडला नाही.
कधी टाकलाय?
आता टाकलाय,
काय
2च मिनिटं झाले. नाही होत.
पाणी आहे? बघू कसा पाणी आहे. आणि हे काय, चिकन? गाईज, से हाय.
काहीच नाही, इथं सगळे बैलच आहेत.
जाम पार्टी चालू आहे लोकांची.
हा,
अरे, एका अशी पाच सहा पानं बांधली, त्याच्यामध्ये चिकन टाकलं आतमध्ये, ते बांधलं असं वेलीने आणि बाहेरून माती लावली आणि नंतर मग आगीत टाकली
हम्म हम्म हा. हा.
आणि अर्धा तास थांबायचा, काम फत्ते मग. चिकन रोस्ट एकदम.
विहीर आहे काय? मोठी आहे काय खूप? बघ, जाम मोठी दिसते. आईला ही बघ.
लागलं पाणी यार.
खूप मोठी आहे रे. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिमगा उत्सव कसा साजरा केला जातो याबद्दल थोडक्यात माहिती दिली जाईल. तालुका मंडणगड सावरी गावातील हे दृश्य आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येणार आहे. होळीच्या आदल्या रात्री पालखी पाटलांच्या अंगणात ठेवली जाते. नंतर सगळे गावकरी मित्रमंडळी जमून हे नृत्य करतात. ह्या नृत्याला तमाशा असे बोलले जाते. ही प्रथा खूप आधीपासून चाललेली आहे.
हे आहेत आपल्या गावचे प्रमोद पवार साहेब. काही बोलू शकता तुम्ही दोन शब्द?
बोला.
बोला.
बोलायला आहे.
हा म्हणजे काय, ते काय ऑटोमॅटिक थोडी सांगणार तुम्हाला, लिरिक्स देणार थोडी आहे. बोला.
सगळ्या भावकींना माझे
होळीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा. तर धडधडाची रात्रीची सोय करा.
कसल्या?
शी केली ना. हा गावचा आपला नजारा नयनरम्य, आणि पावसाळ्यात बघाल तर स्वर्ग असा हा आपला गावचा नजारा आहे.
स्वर्ग. मी काय म्हणतोय, आपल्या गावाबद्दल शिमग्याचं थोडं महत्त्व समजव जरा.
हा महत्त्व म्हणजे सर्वात पहिले माझ्या गावाचं, माझं गाव मंडणगडमधील सावरी हे गाव, जगात भारी सावरी ही आपली टॅगलाईन आहे, तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. कारण की मी गेली 7-8 वर्ष गावाला येतोय आणि जवळपास याआधी मी गावाला यायचो नाही, कारण येणं नव्हतं झालं, कारण की आम्हाला माहीत नव्हतं आमचं गाव काय. पण शेवटी मित्रांनो तुम्हाला सांगतो, गाव ते गाव आहे आणि हे माझं गाव सावरी हे गाव, हे याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. मला जेवढी माहिती आहे, माझ्यापेक्षा जास्त इतरांना खूप माहिती आहे, पण मला मी येतोय तेव्हापासून मला माहिती आहे, हे मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो.
ओके.
आणि थोड्याच काही क्षणांनी म्हणजे जवळपास 8-9 वाजेपर्यंत या इथून तुम्ही पुढे चालत गेलात की मग तिकडे त्या एका शेतामध्ये आपल्या गावचा होम लागणार, होळी ही सगळे एकत्र येऊन साजरी करणार. आणि ती झाल्यानंतर हे सगळे गावकरी एकत्र आल्यानंतर तिथे बऱ्याचशा गोष्टी होतात देवाच्या आणि हे झाल्यानंतर, हा होम लागल्यानंतर आम्ही सगळे गावकरी म्हणजे सगळ्या घरामधून सगळीजणं, हे मुंबईकर मंडळ असेल किंवा आलेली सगळी जे होळीसाठी आलेले गावात, ह्या समोरच्या डोंगराच्या पलीकडे आणखीन एक डोंगर आहे, त्या डोंगरावर भैरीदेवी या पालखीसाठी तिथे मंदिर आहे तिकडे एक वरती आणि गावचं ग्रामस्थ आहे, ग्रामदैवत आहे आणि अतिशय जुनं ऐतिहासिक असं मंदिर आहे ते.
गावचं ग्रामस्थ.
आणि त्या मंदिरामध्ये पूर्ण पंचक्रोशीची एक आपला एक मोठा होम लागतो आणि इतर आजूबाजूच्या वाडीतील लोकं ही त्या ठिकाणी येतात आणि जवळपास रात्री 1-1:30च्या सुमारास सगळीजणं आल्यानंतर आपली पालखी कधी कधी 4 सुद्धा वाजतात, कारण की देवाचं सगळ्या गोष्टी ते ते केल्या जातात आणि 4 वाजता पण होम लागतो आणि हा सगळा होम लागल्यानंतर जो तो आपापल्या गावामध्ये येतो आणि दुसऱ्या दिवशीच ज्याची आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, म्हणजेच आमच्या देवीची पालखी.
4 पण वाजतात हा. हम्म. हम्म.
या पालखीसाठी संपूर्ण आमच्या गावातील मुंबईकर मंडळ असतील, मुंबईतून असतील, पुण्यातून असतील, इतर काही ठिकाणातून आलेली लोकं असतील, ही प्रत्येक ठिकाणी त्या प्रत्येक गावातील प्रत्येक घराघरामध्ये ही पालखी जाते आणि त्या पालखीचं दर्शन, कोणाची नवस असतील, कोणाचं नवस बोलायचं असेल, कोणाचं नवस फेडायचे असतील, ह्या सगळ्या गोष्टी तिथे केल्या जातात. आणि अतिशय जो आपण म्हणतात ना कोकणातील हा होळी, हा शिमगा उत्सव हा कशा पद्धतीने साजरा केला जातो हे नक्कीच तुम्हाला पुढच्या काही क्षणांनी तुम्हाला कळेल की आम्ही दाखवू तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमार्फत. पण <clears throat> अशा पद्धतीने आणि आमच्या काय म्हणतात ना, आता तुम्हाला जगात भारी आमची सावरी, म्हणजे ही टॅगलाईन तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. ते का म्हणतो, कारण की कोकण एवढं समृद्ध आणि इतकं नयनरम्य, म्हणजे एवढं चांगलं वातावरण असतं, म्हणजे प्रदूषणमुक्त पहिलं तर. आणि कोकणात आलेला सर्व म्हणजे एकही एक मुंबईवरून आलेले जेवढे काही चाकरमणी असतात ते आनंदाने आणि समाधानाने इथे 4 दिवस जे काय असतात हे राहतात. आणि ह्याची आतुरता आम्हाला दरवर्षीप्रमाणे, म्हणजे आजचा दिवस जर झाला, उद्याचा पालखीचा दिवस, आम्ही वाट बघत असतो की पुढच्या वर्षी अगदी तुम्हाला हे जर सांगतोय की गणपतीच्या सणापेक्षा सरस हा मोठा सण असेल तर होळी हा शिमगा हा आमचा या कोकणातील मोठा उत्सव असतो.
शिमगा.
आणि हे असं म्हटलं तर मी वावगं ठरणार नाही, कारण की खरोखरच खूप मोठा सण असतो. आणि सगळी आपली घरातील कामं, आपली पर्सनल काय असेल, काय जॉब्स असेल, सगळं सगळं बाजूला ठेवून हे 2 दिवस मनसोक्त मजा करायला, ह्या पालखीचा आनंद घ्यायला हे सगळेजण गावात मंडळी येत असतात. आणि आता आपण जाणार आहोत जिथे आमचा पहिला होम लागतो, म्हणजे जो गावचा होम लागतो त्या आपण मैदानात आपण जाणार आहोत.
गावचा.
मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला मगाशी म्हटलं की आपण आता या क्षणी आपण जातोय जो पहिला आमचा गावातला होम लागतो त्या ठिकाणी, आणि तिथली तुम्ही मजा बघाल, तिथली सगळ्या आपल्या गावातील मंडळींची जी काय होळी लावण्यासाठी असणारी जी तळमळ आणि ज्या काही गोष्टी त्या तुम्हाला आता ह्या व्हिडिओमधून दिसतील नक्कीच. आणि हा आमचा गावचा होम, हा गावातला पहिला होम लागतो.
वर जाऊ दे वर. तयारी चालू आहे पूर्णपणे, प्रॉपर एकदम सजवतायत आणि जिथे तिथे होंडा टाकतायत. टाक ना, टाक टाक.
असंच पकड.
काय करतोय? काढ ना मग ती हातात घे.
अरे घरी गेल्यावर आपण काढू, थांब. सू झाले तुला.
अरे नाही लावत नाही ते, ढकलतो तिथं घ्या पाहिजे ते.
प्रॉपर पूर्ण वरपर्यंत टाकतायत, पण कसं वरपर्यंत हात पोचत नाही आहे, त्यामुळे थोडासा स्ट्रगल होते गाईज.
राहुल असंच ठेव ना राहुल.
सुनाला चढवा.
पुण्याला चढवा.
नाही राहिले मग.
अरे पण मी खाली जातो ना.
पाटला गवत नको पाडू.
हंडी लावली जाते.
डेनकाला पकड खाली, डेनकाला आतमध्ये. बस बस हा.
त्या वरती त्या टोकाला लाव.
सचिन वडू नका,
प्रॉपर पूर्ण वरपर्यंत
सांभाळून जा.
जळलं पाहिजे, त्यासाठी हे सगळं चालू आहे काम.
बस इथं इथं सचिन पाय ठेव.
बस बस इथेच उभा राहा.
हे बस, असेच लाव, असेच लाव, असेच लाव.
मध्येच मध्येच टाक त्याला.
वरच्या वरच्या लाट्यात. असं ठेव, असं ठेव, असं ठेव. अजून जा.
एका त्याच्यात कसं
हा, ठेव काठी, राहू दे. बस बस बस, काठी राहू दे, काठी सकाठी राहू दे.
खूप मेहनत करावी लागते मित्रांनो हे सगळं करायला.
राहू दे.
गावकऱ्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. सगळी मुलं एकदम उत्तेजित आहेत आणि सहभाग घेत आहेत याच्यामध्ये.
तो परत वाढायला लागला वर. अरे चांगला झाला लांब टाकला खाली, पहिलाच टाकला.
टाकू नको.
आगे.
मारीत जायचं आम्ही.
चल.
आणि नमस्कार मित्रांनो, मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की हा आमचा गावचा, ह्या गावातला हा पहिला होम जो की 10 वाजता रात्री लागणार आहे आणि आमच्या गावातील होळी उत्सव साजरा होणार आहे. आणि हा होम तुमच्यासमोर दिसत आहे तो लागलेला आहे. सगळ्या गावकऱ्यांनी मिळून तो होम लावलेला आहे आणि रात्री 10 वाजता हा होम लागणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे की मी तुम्हाला सांगितलं आहे ही त्याच्या पुढची तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला पाहायला खूप खरंच खूप आवडेल, तो की आमच्या पंचक्रोशीतील सर्वात मोठा होम जो लागतो तो वरती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वरती त्या डोंगरामध्ये तिथे जावं लागतं आणि ते कसं जायचं आणि काय करायचं हे सगळं तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच तुम्हाला कळेल आणि तुम्ही पहा. आपला येडे माझा बघा बघ किती लांब आहे हा.
दाखव तुझ्या मोबाईलमध्ये दाखव. चल गाईस, चंद्र खूप लांब आहे पण आता दादाच्या मोबाईलमध्ये आपण बघूया.
आपण मी बघा आता, आणि नाही ससा दाखवलं तर बघ पैसे परत.
दाखवा
हा बघा, हा बघा,
ससा दाखवतोय चंद्र. ओ हो हो हो, अरे रे रे, चंद्रावरचा ससा
आणि ससा आणि 120 चंद्रावरचा ससा तुम्हाला दाखवलाय मित्रांनो. हा बघ, हा बघ ना,
कुठे कुठे गेला? ओके, ओ हो हो हो, कडक
हा चंद्रावरचा ससा तुम्हाला दाखवलाय.
असं.
चार्जिंग आहे.
अरे तुझं बोलणारा माणूस तिकडे आहे.
बोलणाऱ्या माणसाला खाली बोलव. काय नाही दिसणार याच्यात, मला माहिती आहे ना.
बॅटरी कमी आहे काय?
नाही नाही, बोलत आहे. जी पार्वती शंकर देव जी पार्वती शंकर. ए सूर्या सूर्या, ए रजन्या, इथे फोड ना, फोड इथे.
आहेत ना का भेंडतो
बघ बघ असेल तर.
अरे इथे वाजलंच नाही जाऊ
थांब जरा, वेट करा रे.
काय नाही तरी. हा जागा पण दुखतो.
ए सचिन, सचिन एक फोन ना, आवाज काढ ना.
हाय हाय वरती बघ, वरती
गाईज आता आवाज काढतील बघा. नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
लय चटका भेटतात.
हा
अरे तू मारीची काठी तुटली. माझी मी दिली
आता पालखी वरच्या देवळात जायला निघालेली आहे. तिथे चारी वाडीतली माणसं जमा होतात आणि पूजा वगैरे केली जाते. मग मोठा होम जाळला जातो.
याला बोला सोबत चल, हा भाई थांबला पाठी कुठच्या कुठं.
कोण?
हा बघ. किती झाले? कुठं या पुढे मला पोचून पोचून अर्धा तास होऊन गेला, मी बसलोय.
नहीं
गोप्रो एक जगह रख देता था ना कहीं पे शांति से.
नहीं रे, गोप्रो काम नहीं कर रहा है.
क्यों?
रात का नहीं काम करता है वो.
अरे अभी जलेगा ना ये.
जलेगा तब लगाऊंगा उसको मैं.
मतलब है ना, वही बोला मैं तेरे को.
हाँ.
पालखी सोमया देव बसो, पालखी सोमया देव बसो, सोनियाचे रान मीरावती कसं सोनिया.
हा व्हिडिओ इकडेच संपवतो, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पालखी आणि संकासूरचा डान्स वगैरे बघायला मिळेल. Thank you.